कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही लहान होतात आणि कोणतरी नातेवाईक जेव्हा तुमच्या घरी आले तेव्हा तुमच्या घरच्यांनी सांगितलं की जरा नाचून दाखव ना किंवा जरा छान गाणं म्हणून दाखवतोस का? आणि अशा वेळी आपली इच्छा नसतानाही आपल्याला नाचायला किंवा गायला लागलंय, किंवा कधीतरी आपण खूप थकलोय पण तरीही केवळ नाही म्हणता येत नाही आणि समोरची व्यक्ती आपली चांगली मित्र किंवा मैत्रीण आहे म्हणून त्याचं काहीतरी रडगाणं आपल्याला फोनवर ऐकायला लागलंय, किंवा ऑफिसमध्ये निघत असतानाच आपल्याला बॉसने काहीतरी नवीन काम दिलंय आणि परत ओव्हरटाईम करायची इच्छा नसूनही केवळ नाही म्हणता येत नाही म्हणून आपण बॉसने दिलेलं काम करायला लागलोय. या सगळ्या प्रसंगांमध्ये एक कॉमन धागा आहे आणि या सगळ्या प्रसंगांमध्ये एक अशी गोष्ट आहे जी आपण आखली किंवा जी गोष्ट आपण केली तर आपण सहज सोप्यापणे या सगळ्या गोष्टी टाळू शकू. काय? चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी कृत्तिका दीक्षित, Dnyanseva Pratishthan या आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू असलेली सिरीज Food for Mind च्या 8व्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. मी एक समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर आहे आणि माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मी मगाशी जी उदाहरणं दिली त्यात कॉमन गोष्ट आहे की आपल्याला नाही म्हणता येत नाही, पण मग अशा जर आपल्याला इच्छा नसेल तर गोष्टी टाळायच्या कशा किंवा त्या गोष्टी मला करायच्या नाहीयेत हे समोरच्यापर्यंत पोहोचवायचं कसं? तर याचं सोपं आहे हेल्दी बाउंड्री सेटिंग आणि ह्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला जर आपल्या आजूबाजूची नाती जपायची असतील आणि त्याचसोबत आपलं मानसिक शारीरिक स्वास्थ्य देखील जपायचं असेल तर यासाठी नात्यांमधील सीमारेषा म्हणजेच boundaries आखणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपल्या मनात मर्यादा किंवा सीमारेषा असे शब्द येतात तेव्हा नक्कीच आपल्याला वाटतं म्हणजे आपल्याला नात्यांमध्ये निर्बंध घालायचे आहेत का किंवा काहीतरी नात्यांमध्ये वादविवाद करायचे आहेत का? तर असं नक्कीच नाहीये. मर्यादा किंवा सीमारेषा म्हणजे कुठला अडथळा नाही तर नात्यांना जोडणारा एक ब्रिज किंवा पूल आहे. जर ह्या boundaries हेल्दी असतील तर नक्कीच आपल्याला ही नाती जपणंही जमेल आणि त्याचप्रमाणे आपला सन्मान आणि आपलं स्वास्थ्य जपणं हेही शक्य होईल. कसं काय? चला बघूया. Boundaries किंवा सीमारेषा म्हणजे अशी अदृश्य रेषा जी आपण कुठे संपतो आणि समोरची व्यक्ती कुठे सुरू होते ही ठरवते.
Boundaries किंवा सीमारेषा हा प्रत्येकाचा एक वैयक्तिक प्रश्न आहे. कळत नकळत समोरच्याशी बोलताना, आजूबाजूला वावरताना आणि इतरांशी संभाषण साधताना आपण ह्या मर्यादा आपल्याला घालून घेतलेल्या असतात. कुठल्याही प्रसंगी जर आपल्याला एखादी गोष्ट पटत नसेल, एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध जबरदस्ती आपल्याला करायला लागत असेल, तर ही गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवणं खूप महत्वाचं आहे. समोरच्या व्यक्तीला न दुखावता पण तरीही आपली मर्यादा जपत आपण जेव्हा ही गोष्ट समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो त्यालाच आपण हेल्दी बाउंड्री सेटिंग असं म्हणतो. मानसिक, शारीरिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी बाउंड्री सेटिंग खूप महत्वाचा विषय आहे. पण त्याचबरोबर हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ही सीमारेषा एखाद्या कुंपणासारखी आहे. खूप घट्टही नको, नाहीतर कोणीच आत येऊ शकणार नाही, पण इतकी सैलही नको की अगदी सोप्या पद्धतीने सगळे आपल्या बागेत वावरत बसतील. बाउंड्रीज या विविध प्रकारच्या असतात. ह्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक किंवा अगदी भावनिक स्तरावर बाळगली गेलेली एक इमोशनल स्पेस आहे. शारीरिक सीमारेषा ह्या आपल्या शरीराशी, वैयक्तिक जागेशी संबंधित असतात. उदाहरणार्थ, बरेचदा लहान मुलांना मोठे लोक कधीतरी गाल खेचून बाय करतात किंवा अगदी मिठी मारून बाय करतात. पण हे जर लहान मुलांना किंवा अगदी बरेचदा अशा गोष्टी मोठ्या माणसांसोबतही होतात, हे जर आवडत नसेल तर ते समोरच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याला सांगणं, माझे गाल खेचण्याच्या ऐवजी किंवा मला घट्ट मिठी मारण्याच्या ऐवजी मला हायफाय देऊन आपण बाय करत जाऊया का, असं सांगणं खूप गरजेचं आहे, कारण ती आपली पर्सनल शारीरिक सीमारेषा किंवा बाउंड्री आहे. भावनिक सीमारेषा ह्या आपल्या भावनांशी आणि मनाशी संबंधित असतात. उदाहरण द्यायचं झालं तर कधी ऑफिसमध्ये आपले जे कॉलिग्ज असतात ते आपल्याला सतत येऊन काहीतरी त्यांच्या घरच्या समस्यांबद्दल सांगत राहतात, ज्यामुळे आपलं लक्ष कामातून विचलित होतं. मग अशा प्रसंगी त्या कॉलिगपर्यंत हे पोहोचवणं की कामाच्या वेळी आपण काम करूयात आणि ब्रेकमध्ये आपण तुझ्या समस्यांबद्दल नक्कीच चर्चा करूया, हे खूप महत्वाचं ठरतं आणि इथेच आपली भावनिक बाउंड्रीज आखली जाते. बरेचदा वेळेसंबंधी देखील बाउंड्रीज आखणं खूप गरजेचं होऊन जातं. आपल्याला बऱ्याचदा असा अनुभव येत असेल की एखादी समोरची व्यक्ती, मग ती घरातली असो किंवा आपला मित्र असो, आपल्या वेळेची कदर करत नाहीये. प्रत्येक वेळी त्यांना एखादी वेळ नेमून दिली तरी ते त्या वेळेपेक्षा भरपूर उशिरा येऊन आपला बराचसा वेळ, कामाचा वेळ हा त्यांच्या बोलण्यात जातोय. मग अशा वेळी त्या व्यक्तीला सांगणं की आपण वीकेंड्सना भेटत जाऊया, ज्यामुळे वीकडेजमध्ये मी माझ्या ऑफिसच्या कामावर किंवा माझ्या इतर महत्त्वाच्या गोष्टींवर फोकस करू शकतो आणि वीकेंड्सना आपण हवा तेवढा वेळ गप्पा मारू शकतो. ह्यामुळे आपल्या वेळेचे नियोजन देखील योग्य होते आणि त्याचप्रमाणे आपल्याला देखील रिस्पेक्टफुल वाटतं आणि समोरच्या व्यक्तीपर्यंत हाही संदेश जातो की आपल्याला कळतंय की ते आपल्या वेळेची कदर करत नाहीये.
मानसिक सीमारेषा ह्या आपल्याला विचार करायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला मदत करतात. बरेचदा असं होतं की आपण एखादं करिअरचं क्षेत्र निवडतो किंवा एखादा जॉब निवडतो जो समोरच्या व्यक्तीला आवडत नाही. मग अशा वेळी जर आपण मानसिक सीमारेषा आखल्या असतील तर आपण स्वतःवर विश्वास ठेवायला लागतो आणि त्याचप्रमाणे जो निर्णय घेतलाय ह्याबद्दल विचार करून त्यावर ठामपणे विश्वास ठेवून आपल्या ॲक्शन्समधून आपला निर्णय कसा योग्य आहे हे प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो. ह्यामुळेच समोरच्या व्यक्तीचा जो काही निर्णय असेल किंवा समोरची व्यक्ती एखादं ओपिनियन देत असेल तर त्याप्रमाणे आपलं मत न बदलता आपण विचार करून जो निर्णय घेतला आहे ह्यावर आपण ठामपणे विश्वास ठेवतो आणि त्याचप्रमाणे कृती देखील करतो. आपल्या भारतीय संस्कृतीत सांगितल्याप्रमाणे वसुधैव कुटुंबकम याचं पालन करता करता आपण बरेचदा इतरांसाठी अनेक गोष्टी करत राहतो ज्या आपल्याला पटत नाहीयेत. आणि असं करता करता बरेचदा आपल्याला समोरच्याला नाही कसं म्हणायचं हे कळायला खूप कठीण जातं आणि त्याचप्रमाणे अनेकदा अशामुळे आपल्यावर अन्याय होतात आणि आपल्याला एखादी गोष्ट पटत नसेल, आवडत नसेल तीही गोष्ट कायमच केली जाते. जेव्हा आपल्याला मर्यादा कशा आखायच्या किंवा boundaries कशा सेट करायच्या हे कळत नाही तर ह्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होताना दिसू लागतो. खूप चिडचिड होते, तणाव येतो, अनेकदा फ्रस्ट्रेशन येतं आणि तो राग कुठल्या तरी वेगळ्याच व्यक्तीवर काढला जातो. आणि बरेचदा ह्याचा केवळ शरीरावरच नाही, मनावरच नाही तर नातेसंबंधांवरही नकारात्मक परिणाम व्हायला लागतो. पण या उलटच जर आपण हेल्दी boundaries सेट केल्या तर केवळ आपल्या शरीरावरच आणि मनावरच याचा चांगला परिणाम होणार नाही, तर त्याचप्रमाणे आपण इतरांना आणि स्वतःलाही रिस्पेक्ट करायला लागू. इतरांशी आणि स्वतःशी कुठल्या मर्यादा ठेवून कसं वागायचंय ह्याची आपल्याला जाणीव व्हायला लागेल आणि आपण अन्यायाविरुद्ध देखील बोलायला लागू. हेल्दी बाउंड्री सेटिंगमुळे बरेचदा आपला वेळही वाचतो, आपली शांतता सुरक्षित राहते आणि आपण ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्या व्यक्ती महत्त्वाच्या आहेत अशा व्यक्तींवर आणि गोष्टींवर आपलं लक्ष पूर्णपणे केंद्रित करू शकू. या सर्व गोष्टींसाठी बाउंड्री सेटिंग आणि मर्यादा आखता येणं खूप गरजेचं आहे. सीमारेषा आखताना किंवा बाउंड्री सेटिंग करताना आपण ह्या काही गोष्टी मनाशी विचार करू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं मर्यादांचं क्षेत्र कोणतं आहे हे ओळखता येणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर अशा कोणत्या गोष्टी आहेत, अशा कोणत्या व्यक्ती आहेत ज्या आपल्याला आराम देतात आणि ह्या उलटच असे कोणते प्रसंग आहेत, कोणत्या व्यक्ती आहेत ज्यामुळे आपला शांतता भंग होतो. अशा गोष्टी, प्रसंग आणि व्यक्तींपासून जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहणं खूप गरजेचं आहे.
उदाहरणार्थ, असे काही प्रसंग असतील किंवा असे काही व्यक्ती असतील ज्यांच्यासोबत वेळ घालवला, अशा प्रसंगी जर आपण प्रेझेंट राहिलो तर आपल्याला खूप आनंद होतो, छान वाटतं, शांतता मिळते. तर अशा प्रसंगी जास्तीत जास्त वेळ कसा घालवता येईल ह्याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या उलटच बरेचदा असंही होतं की एखादी व्यक्ती आपल्याला कायमच तिच्या समस्या सांगत असते किंवा कायमच प्रॉब्लेम्स सांगत असते, ज्यामुळे आपल्याला तणाव यायला लागतो. तर अशी व्यक्ती जेव्हा समोर येते तेव्हा तिला नाही म्हणणं किंवा त्या व्यक्तीपर्यंत आपल्या भावना व्यक्त करणं गरजेचं आहे. आणि इथेच मर्यादा कशी आखता येईल ह्याचा विचार केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजेच आपण बाउंड्री सेटिंग करताना स्वतःला काही प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे असा प्रश्न की मी सतत दुसरी व्यक्ती जे मला सांगते आहे तेच ऐकतेय का? दुसऱ्या व्यक्तीला माझ्यावर हक्क गाजवू देतेय का? किंवा दुसरी व्यक्ती जे काही ओपिनियन्स देतेय त्याप्रमाणे मी माझे स्वतःचे निर्णय सारखे बदलतीये का? आणि ह्या उलटच असाही विचार करणं गरजेचं आहे की मी सतत समोरच्या व्यक्तीवर हक्क गाजवतेय का? किंवा गरजेपेक्षा जास्तच लक्ष मी समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात देतेय का? ह्या दोन्ही प्रसंगांमध्ये हेल्दी बाउंड्रीज आखणं महत्वाचं आहे, ज्यामुळे मला काय हवंय, माझे निर्णय मी घेतेय का ह्यावर लक्ष केंद्रित होतं आणि त्याचप्रमाणे मी समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जास्तच लक्ष देतेय का हे कुठेतरी थांबलं जातं आणि माझ्या आयुष्यावर जास्त लक्ष केंद्रित केलं जातं. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाउंड्री सेट केल्यानंतर त्या समोरच्यापर्यंत इफेक्टिव्हली कम्युनिकेट करणं, इफेक्टिव्हली समोरच्यापर्यंत ते पोहोचवणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याचसाठी गेल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलंय की समोरच्यापर्यंत आपली गोष्ट अगदी इफेक्टिव्हली आपण कशी कम्युनिकेट करू शकतो. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे I statements वापरणं. मला काय हवंय, मला या प्रसंगी काय वाटतंय, ह्या प्रसंगी माझ्या भावना काय आहेत, ह्या समोरच्यापर्यंत समोरच्या व्यक्तीला ब्लेम न करता पोहोचवणं गरजेचं आहे. अशामुळेच आपल्या मर्यादा आखल्या जातात आणि ह्या मर्यादा समोरच्यापर्यंत इफेक्टिव्हली पोहोचवल्या जातात. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की कन्सिस्टंट राहणं. बरेचदा आपल्याला असे अनुभव येतील की समोरच्या व्यक्तीला आपण सेट केलेल्या मर्यादा आवडणार नाहीत आणि that is okay, कारण प्रत्येक व्यक्तीला रिॲक्ट करण्याचा हक्क आहे. पण ह्याचप्रमाणे आपण असाही विचार करणं गरजेचं आहे की समोरच्या व्यक्तीची जी रिॲक्शन आहे त्याला आपण कारणीभूत नाही आहोत. मी मला स्वतःला कसं प्रोटेक्ट करू शकेन, मी माझी शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी कशी घेऊ शकेन ह्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे. आणि म्हणूनच एकदा का आपण बाउंड्री सेट केल्या, एकदा का आपल्या मर्यादा आपल्याला कळल्या की त्या पाळत राहणं आणि प्रत्येक प्रसंगी त्या पाळत राहणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण कन्सिस्टंट असू तेव्हाच समोरच्यापर्यंत इफेक्टिव्हली ह्या मर्यादा पोचल्या जातील आणि हळूहळू आपल्याला ह्या मर्यादांचं पालन कसं करायचं याही वाटा दिसायला लागतील. आणि आपल्याला समोरच्याला नाही म्हणता येणं, एखादी गोष्ट आवडत नसेल तर इफेक्टिव्हली समोरच्यापर्यंत पोहोचवणं, या सगळ्या गोष्टी हळूहळू करून जमायला लागतील.
पण ह्यासाठी बाउंड्री सेटिंग केल्यानंतर कन्सिस्टंटली त्या बाउंड्रीज पाळणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्यातल्या बऱ्याच व्यक्तींना असं वाटू शकतं की बाउंड्री सेटिंग हे कदाचित खूपच सेल्फ फोकस्ड गोष्ट आहे, पण आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवूया की बाउंड्रीज ह्या वॉल्स नाही आहेत, पण दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा एक धागा आहे, ज्यामुळे नाती दृढ होतात आणि त्याचप्रमाणे आपण स्वतःची काळजी देखील घ्यायला लागतो. चला तर मग सगळ्यांनी मिळूनच असा विचार करूया की आपल्या आजूबाजूला अशा कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या व्यक्ती आहेत, कोणत्या घटना आहेत ज्या आपल्याला खूप थकवतात, ज्यामुळे आपली खूप चिडचिड होते आणि अशा गोष्टींमध्ये आपण कशा मर्यादा आखू शकतो ज्यामुळे आपण स्वतःची अधिक काळजी घ्यायला लागू, स्वतःला रिस्पेक्ट करायला लागू आणि त्याचप्रमाणे एखादी गोष्ट आवडत नसेल तर ती इफेक्टिव्हली समोरच्यापर्यंत पोहोचवायला लागू. चला तर मग ह्या काही टिप्स वापरून आपण हेल्दी बाउंड्री सेटिंग कसं करता येईल याचा विचार करूयात आणि स्वतःसोबतच इतरांची देखील काळजी घेऊयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगा की ह्या व्हिडिओमधली कुठली गोष्ट तुम्हाला आवडली. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.